तर लास्ट विकेंड आम्ही गेलेलो दादर स्टेशन, तर तिथली तुम्ही ही भयानक गर्दी बघा. मी तर तिथे बघूनच घाबरली होती आणि मी विचार केला होता की मी शॉपिंगचा थोडा व्हिडिओ वगैरे घेईल, पण इतकी भयानक गर्दी आणि इतका भयानक पाऊस होता की मी काहीही घेतलं नाही. एक दोन क्लिप्स घेतल्या, त्या पण खूप मुश्किलीने. ॲक्च्युली आम्ही मोबाईल दाखवण्यासाठी बी के सी गेलो होतो, पण ते काम झालंच नाही. मग नंतर आम्ही दादरला आलो, तर थोडं मार्केट एक्सप्लोअर केलं. हे मार्केट खूप फेमस मार्केट आहे. इथे तुम्हाला सगळ्या वस्तू रिजनेबल प्राईजमध्ये भेटून जातील. खूप साऱ्या वस्तू भेटतात. मी कधीतरी जाईल तेव्हा दाखवेल.
हाय गाईज, नमस्कार and welcome back to my channel. I hope तुम्ही सगळे छान असणार आणि मी पण खूप छान आहे. तर आज आहे संडे आणि आज आहे सर्वपित्री. तर ते पुरणाचं वगैरे सगळं आम्ही आज बनवत आहोत आणि ऑलमोस्ट सगळी तयारी झाली आहे. बाकीची मी तुमच्यासोबत शेअर करेल व्हिडिओमध्ये. त्याच्या आधी मी तुम्हाला काहीतरी शॉपिंग केली ती दाखवते. व्हिडिओ मी घेतला नाही कारण खूप साऱ्या दिवसापासून आहे ना आम्ही मोबाईलसाठी फिरतोय, म्हणजे त्याच्या रिपेअरिंगसाठी बरेच म्हणजे फिर फिर चालू आहे, तो सो त्याच्यामुळे मी व्लॉगच नाही घेतला. तर आज विचार केला की थोडं स्टार्ट करून देऊ म्हणजे स्टार्ट होऊन जाईल. तर ही सँडल आहे, ओ सॉरी, ही खूप क्यूट आहे आणि हिला वेजेस आहेत आणि कलर पण डिसेंट आहे आणि म्हणजे नॉर्मली बाहेर वगैरे जाण्यासाठी खूप सुंदर आहे. लास्ट टाइम मी गोवाला गेली होती तेव्हा घेतली होती आणि ती लगेच तुटली होती, तर मग ती मी परत म्हणजे स्टिच केली आहे. तर त्या मी डेली यूजला तर वापरेलच ऑब्व्हियसली, पण बाहेर कुठे जाण्यासाठी मग मी ही घेतली. बाकी मी दोन जीन्स घेतल्या आहे ज्या मला खूप सुंदर भेटल्या. जीन्स तर मी जवळपास चार ते पाच वर्ष आधी घेतल्या होत्या, त्याच्यानंतर मी जीन्सच घेतल्या नाही आहे. सो मग मला जीन्सची खूप जास्त आवश्यकता होती, तर मग मी जीन्स घेतल्या. जीन्स दाखवते, जीन्स पण मला एक नंबर भेटला आहे. त्याच्यात पण थोडा इश्यू झाला होता साईजचा वगैरे, तर मग रिटर्न वगैरे करायला जावं लागलं, पण आता परफेक्ट भेटल्या, दाखवते मी. तर जीन्समध्ये मी दोन कलर घेतले, एक हा ग्रेइश आहे आणि खूप सुंदर आहे, तुम्ही बघू शकता. हा थोडा डिफरंट आहे, सो मला हा हवाच होता. आणि एक ब्लू आहे, हा पण खूप सुंदर आहे, म्हणजे हा नॉर्मल आहे पण हा थोडा युनिक टाईप आहे. सो या दोन मी जीन्स घेतल्या ज्या कशावर पण चालल्या जातील. बाकी मी कुर्ती घेतल्या आहे, कुर्ती पण दाखवते. आम्ही ना जीन्स रिटर्न करण्यासाठी गेलो होतो, तर तेव्हा एका टॉपवर माझी नजर पडली आणि नजर हटलीच नाही. आणि हे टॉप मला आणि माझ्या नवऱ्याला खूप जास्त आवडलं, खूप सुंदर आहे. ॲक्च्युली ही लॉंग कुर्ती आहे, जेव्हा मी घालेल तेव्हा तुम्हाला दाखवेलच, पण खूप सुंदर आहे. आणि याच याच्या आधी पण माझ्याकडे असं एक टॉप होतं, पण ते शॉर्ट होतं आणि ते आता खराब पण झालं आहे. आणि हे लॉंगमध्ये प्लस कापड खूप छान आहे, प्लस याला जे व्हाईट आहे ना त्याच्यामुळे हे खूप जास्त अट्रॅक्टिव्ह दिसतंय. सेकंडवाला दाखवते.
तर कॉटनमध्ये अशावाल्या ज्या कुर्तीज आहे ना त्या खूप जास्त ट्रेंडिंग आहे, तुम्ही खूप साऱ्या लोकांकडे बघितल्या असतील. शॉर्ट आहे, तर याला म्हणजे हा पण कलर खूप सुंदर आहे, घालून खूप छान दिसेल. ही कुर्ती पण माझ्या नवऱ्यालाच आवडली, मला दुसरे दोन कलर आवडत होते पण त्यांना हा खूप जास्त आवडत होता म्हणून मी हा घेतला. याला मागून असं पॅटर्न आहे, तुम्ही म्हणजे फिटिंग वगैरे करू शकता असं. तर बघू घातल्यावर नंतर, बट छान आहे हा पण. तर त्याच्यानंतर आम्ही म्हणजे मोबाईल रिपेअरिंगसाठीच दादरला गेलो होतो. तर तेव्हा मी सगळ्यात आधी ॲक्च्युली ते जे दाखवले ना त्याच्या आधी मी ही कुर्ती घेतली होती. तर हिचा मला कलर आवडला होता, थोडा डिफरंट आहे आणि वेगळा असं काहीतरी कलर मला हवा होता. आणि माझ्या ऑलमोस्ट जेवढ्या पण कुर्ती आहेत त्या आम्ही वापरल्या आहे, बाकी मी मागे घेतल्या होत्या, बट ह्या पण घेतल्या. जास्त महाग वगैरे नाही आहे, नॉर्मल प्राईस आहे, सो एवढं ठीक आहे. आणि दुसरं काही मला असं काही आवडत नाही कपडे, म्हणजे कपडे माझं खूप जास्त अट्रॅक्शन आहे. माझी मम्मी तर मला हा व्हिडिओ बघून नक्कीच रागवणार आहे, बट स्टील तेवढं चालतं यार, आणि तेवढे माझी मम्मी पण घेते, सो it's okay. तर याला पण असं व्हाईट असं बॉ बॉर्डर आहे, अट्रॅक्टिव्ह दिसतं त्याच्यामुळे खूप जास्त. आणि याचा असा पान टाईप गळा आहे, सो मला ही पण खूप जास्त आवडलं. त्याच्यानंतर मी एक क्रॉप टॉप घेतलंय, ते दाखवून देते. मला ना जीन्सवर टॉप हवे होते शॉर्टवाले, पण मला जास्त करून ते नाही भेटले, मोस्टली कुर्तीज वगैरेच भेटल्या. एक मला खूप खतरनाक आवडलं होतं, ब्लॅक कलरचं टॉप होतं, ब्लॅक आणि व्हाईट, पण ते बोलले की तुला नाही होणार, सो मी ते नाही घेतलं. आणि एक हे वालं पॅटर्न आहे जे सध्या खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये आहे, सो हे मला आणि यांना दोघांना आवडलं आणि हे घालून खूप सुंदर दिसेल जीन्सवर. तर हे क्रॉप टॉप आहे, सो एकच मला टॉप छान भेटलं हे वालं, बाकी कुर्तीज आहे त्या नॉर्मली घालू शकतो. आणि क्रॉप टॉप कसं कुठे पण म्हणजे ऑफिसला वगैरे पार्टी वेअर पण आहे ते, सो सगळीकडेच घालू शकतो. सो हे आहे, बस एवढंच घेतलं गाईज मी, अजून काहीच नाही घेतलं. आणि माझ्या नवऱ्याने एक टी शर्ट घेतलं. माझा प्लॅन होताच, मला घ्यायचंच होतं कुर्ती वगैरे काहीतरी, सो मी ही शॉपिंग केली. तर आता वाजले आहेत दहा दहा वीस, ऑलमोस्ट पूर्णाचा सगळा स्वयंपाक झाला आहे, देवपूजा झाली आहे, कपडे झाले, सगळं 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 फटाफट झालं आहे. बा गाईज अजून एक गोष्ट, आम्ही दोघांनी ना ड्रायव्हिंग क्लास लावला आहे, कारण सध्या आमच्याकडे टाईम आहे, सो आम्ही विचार केला की शिकून घेऊ. तर आमचा क्लास जवळपास दहा ते अकरा असतो. आज आम्हाला जायला जमलं नाही, तर आज आम्ही मोस्टली संध्याकाळी जाऊ शकतो, कारण मला लवकरात लवकर क्लास कंप्लीट करायचा आहे. म्हणजे सुट्ट्या न घेता, काल पण आमची सुट्टी पडली, काल सॅटर्डे होता आणि आमचं जरा कन्फ्युजन झालं त्याच्यामुळे सुट्टी पडली. सो चला आता आपण आपला स्वयंपाक कंटिन्यू करूया आणि त्याच्यानंतर हा व्हिडिओ.
तर माझ्या सासूबाई डाळ वज वगैरे शिजवली शिजवली होती, त्यांनी पीठ वगैरे भिजलं होतं आणि त्याच्यानंतर त्या बैठकीला गेल्या होत्या. मग त्याच्यानंतर मी बाकीचा स्वयंपाक कंटिन्यू केला. पुरणाचं वगैरे गाळून घेतलं, रशी वगैरे बनवली आणि बाकीच्या गोष्टी सगळ्या बनवल्या, भात वगैरे. आणि त्याच्यानंतर मग माझ्या सासूबाईंनी पुरणपोळ्या करायला घेतल्या. तर मग तेवढ्यात मग मी केळीचे पानं वगैरे पुसून घेतले. तर हे आम्ही काल रात्रीच मार्केटमध्ये गेलो होतो तेव्हाच घेऊन आलो होतो, फुलं वगैरे, केळीचे पानं. म्हणजे त्याच्याने कसं होतं ना की मेन जेव्हा आपला प्रोग्राम असतो तेव्हा घाईघाई नाही होत. तर आज लास्ट टाईम आम्ही बनवलं होते नॉर्मल गोष्टी, म्हणजे भाजी पोळ्या, पण त्याच्यात पण खूप सारे आयटम्स असतात, खूप जास्त टाईम लागतो त्या गोष्टींना. त्याच्यापेक्षा हे पुरणाचं जेवण म्हणजे इझी पडतं नॉ सर नॉर्मल पित्रांना आपण जे घालतो ना त्याच्यापेक्षा, कारण त्याच्यात कम्पॅरेटिव्हली आयटम्स जास्त असतात. आणि याच्यात असतं पुरणाची पोळी, रशी, भात, कुरडई पापड आणि भजा. याला पण टाईमच लागतो, पण त्या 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 जेवणापेक्षा थोडंसं
वरती एक आहे पित्रांचं.
एक कावळ्यांना, एक पितरांना, एक गाईला, एक देवाला,
कम्पॅरेटिव्हली कमी.
दिवा दाखव थोडस इकडे.
एक पप्पांचं.
हे एक एका माणसाला जेवायला घालायला पाहिजे, आपण नाही बोलवत म्हणजे पित्राचं, हे गाईचं, हे त्याच्या पप्पांचं, हे देवाऱ्याचं आणि एक वरती. मी ते दिवा दाखव, दिव्याने लावते इथे सगळे नुसते.
ओके, सो असे पाच ताटं बनवतो आम्ही.
खाल
एक देवाला असतं, एक गाईला असतं, एक पित्रांचं असतं, एक कावळ्याचं असतं आणि एक पप्पांचं असतं. असे झाले पाच. तर अशा प्रकारे सर्व पित्री अमावस्येला जवळपास सगळ्यांसाठीच म्हणजे एकत्रित सर्व पित्रांना जेवायला बोलवलं जातं. आणि नॉर्मल जे पितर असतात तेव्हा एका व्यक्तीचं असतं आणि सर्व पित्रीला सगळ्यांचं असतं. मला ना आधी असं म्हणजे हे वाटायचं, पुरणाचा जो स्वयंपाक असतो तो किती कठीण असत असेल. म्हणजे कठीण तो असतोच नो डाऊट, कारण खूप जास्त टाईम लागतं. बायका सकाळी बिचाऱ्या उठतात तेव्हापासून ते जेवण करेपर्यंत त्या काम करत असतात. सो ते तर म्हणजे सगळ्यात कठीण काम आहेच नो डाऊट. बट हळूहळू प्रॅक्टिस होते ना, त्याच्याने थोडं इझी होत जातात गोष्टी. सो ते मला म्हणायचं होतं.
चारच आहे. पाच चारच झाले.
मागच्या एक दोन आठवड्यापासून बिलकुल आमचं जमत नव्हतं व्हिडिओ घ्यायचं. म्हणजे नॉर आम्ही ना खूप थकून जात होतो. क्लासला वगैरे जातो, त्याच्यानंतर ऑफिस असतं, त्याच्यानंतर घरातलं. मग ट्राय पण केला ना तरी होत नव्हतं की चला व्हिडिओ बनवू, एवढं म्हणजे कपॅसिटीच नाही राहत होती. तर मी आज असा विचार केला की आज काही पण करून मी व्हिडिओ बनवेल, कारण माझा जो यूट्यूबचा टाईम आहे ना तो पूर्ण मायनस मायनसमध्ये होतो आहे आणि सगळी मेहनत माझी वाया जाते आणि जि ते माझ्याने बिलकुल बघितलं जात नाही आहे. सो आता मी ट्राय करणार आहे की कंटिन्यू व्हिडिओ बनवेल आणि कंटिन्यू शेअर करेल.
आणि ॲक्च्युली मी जेव्हा सप्तशृंगीवर गेलो होतो आम्ही, तेव्हा माझी पिनही हरली होती. तर अशा एक एक गोष्टींमुळे ते डिले होत गेलं आणि व्हिडिओ म्हणजे डिलेच होत गेला तो बऱ्याच गोष्टींमुळे. सो आता मी ट्राय करेल की रेग्युलर पोस्ट करेल. काही का असे ना नॉर्मल गोष्टी काही का म्हणजे जे जे मला ट्राय होईल तेवढं मी शेअर करण्याचा प्रयत्न नक्कीच करेल. तर माझी माईकची पिन हरवली होती, कनेक्टर, तर ते घेण्यासाठी आम्ही जेव्हा गेलो होतो तेव्हा आम्हाला हा बोटचा स्पीकर दिसला, म्हणजे त्यांनी दाखवला. तर याची क्वालिटी खूप सुंदर आहे आणि फ्लिपकार्टच्या ऑफरपेक्षा म्हणजे त्यांनी ते ती जी ऑफर होती ना बिग बिलियन डेजवाली ती मॅच करून आम्हाला त्याच प्राईसमध्ये दिला. सो घेऊन घेतला गाणे वगैरे ऐकण्यासाठी. त्याच्यानंतर हा माझा माईक आहे डिजिटेकचा जो मी यूज करते. तर पुरणाचं जेवण वगैरे करून आम्ही असेच झोपलो ना, तर डायरेक्ट लेटच उठलो. त्याच्यानंतर मखाने वगैरे बनवले, जस्ट अमूल बटरमध्ये नॉर्मली फ्राय केले, फ्राय म्हणते रोस्ट केले आणि ते असे छान कुरकुरीत होता. आणि त्याच्यात मग मी वरून फक्त पेरी पेरी मसाला ॲड करणार आहे. मखाने ना खाण्यासाठी खूप हेल्दी असतं. मला आठवतं माझी टीममेट होती राजेश्वरी, तिनं घीमध्ये रोस्ट करून ऑफिसमध्ये छान असं मखाने आणायची आणि तेच खायची ब्रेकमध्ये हेल्दीवाला.
I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कॉमेंट करा. आणि वेळात वेळ देऊन हा व्हिडिओ बघितला त्यासाठी तुमचं खूप खूप आभार. Bye bye.